A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गोविंद वृद्धाश्रमात लक्ष्मीबेन नानजीभाई ठक्कर ठाणावाला प्रवेशद्वाराचे उद्घाटन सहा मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण महर्षी नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या शुभहस्ते पार पडले. या कार्यक्रमाला पंढरपूरचे महापौर श्री राजेंद्र पारधे, समाजसेवक श्री हरिश्चंद्र कांबळे, वारकरी समाजाचे अध्यक्ष दशरथ महाराज, श्री राजेंद्र पुराणिक यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, वृद्धांचे कुटुंबीय आणि प्रशासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारंभाच्या प्रारंभी दशरथ महाराजांनी उपस्थित पाहुण्यांचे नारळ व फळांनी स्वागत केले. एका कुटुंबाच्या पुण्यतिथी निमित्ताने वृद्धाश्रमातील सर्व रहिवाशांसाठी विशेष जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. राजेंद्र पुराणिक यांनी आपल्या भाषणात सांगितले की आमची संस्था कोणताही जात, धर्म, भाषेचा भेद न करता गरजू, वृद्ध, मुले, अंध, अपंग यांना मोफत सेवा देते. त्यांनी पशु रुग्णालयातील सेवेचाही उल्लेख केला, जिथे कुत्री मांजरीसह विविध प्राण्यांवर उपचार केले जातात.
जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान. आमचे
महादेव महाराज, महादेव महाराज.
हां महादेव महाराज, वा वा वा, शंकर भोले है देखो, महादेव महाराज. भरपूर चांगली गोष्ट सांगितली आहे. त्याचप्रमाणे आमचे दशरथ बुवा, त्याचप्रमाणे हरी ॲडव्होकेट हरिश्चंद्र कांबळेजी, हमारे माजी महापौर राजेंद्र पारखे जी, हमारे प्रिंसिपल खास बम्बई से इधर आए हैं राजेंद्र पुर, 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 पुराणिक जी, सर्व आपण व आमची मातृदेवो भव, पितृदेवो भव और आचार्य देव भव पण आहे इथे आणि अतिथी लोक पण आहे. ते सर्व संस्कृतीचा एक मेळावडा आहे. हरिश्चंद्र भाऊनी चांगली गोष्ट सांगितली की आश्रम सारा आश्रम वृद्धाश्रम असलाच नाही पाहिजे. एकदम सत्य गोष्ट आहे. मी वर्षापासून हे सांगत असतो, पण हे ना इलाजाने करावं लागत असतं. आता मी एक म्हाताऱ्याकडे बसलो होतो, त्याला विचारलं तुमचा मुला कोण आहे? तो म्हणे मुलगा आहे, मुलगाची बायको पण आहे. त्याचप्रमाणे तो शेती करतो आणि कोंबडीचा धंदा करतो, म्हणून कोंबडीचा धंदा करतो, त्याच्यामुळे तुम्हाला इथे यावं लागलं. खास ध्यान ठेवा. आपण काय करतो ह्याच्यावर मोठा आधार आहे, कारण ते कर्म आहे. आमचे बाबा तुम्हाला सांगेल, कर्मावर मोठा आधार असतो. आपण असे कर्म करायचे की आपला वृद्धाश्रम यावाच लागणार नाही, आपल्या मुलेच पाठवणार नाही. आता मुलांनी तुम्हाला इथे पाठवलं आहे, तुम्ही सात पासष्ट वर्षांनी आले, पण तुमच्या मुलाला पन्नास पंचावन्न वर्षांनी जावं लागेल वृद्धाश्रममध्ये. म्हणजे वृद्धाश्रमची गरज का निघाली की आई मुले सांभाळत नाही म्हणून. आमच्या ठाण्यामध्ये एक ॲडव्होकेट आहे, त्यांनी माझ्याकडे एक वृद्धला पाठवलं, आईला पाठवले.
ते बोले बाबा हे आईला सांभाळा. मी बोला काय हरकत नाही. त्यांच्या घरात कोण आहे? तो बोले एक मुलगा आहे, इंजिनियर आहे आणि एक ऑफिसर आहे. मग त्यांचे परिवार आहे? तो बोला है. मग आईला का सांभाळत नाही? बोले बाबा मैं मेरे मैं, मैं भी लाचार हूँ, मैं एडवोकेट है, मगर मुझे दुख उसका सहन नहीं होता माँ का, क्योंकि मेरे बाजू में रहते हैं, मगर वो उतना उसको तकलीफ देते हैं की मैं खुद को आँख में आंसू आता है. तो मेरे विचार में आ गया, माझ्या विचारात आला की मी नानजीभाईला सांगू, पण त्यांचा पण नियम आहे की मुले मुलं असले तर नाही घेणार, पण मी सांगितलं तर माझ्या मला विश्वास बसणार आणि घेणार. आणि ते अचानक माझ्याकडे आले, मला सांगितलं नानजीभाई तुम्हाला खोटं सांगतो, मला पटत नाही तुम्हाला सांगायला, पण तरी मी तुम्हाला सांगतो, हे लोक पैसे देणार आहे पाच दहा हजार मला, तर पण मला माहीत आहे तुम्ही पैसे घेणार नाही, पण त्याचे आईला ठेवण्यासारखं आहे. मला का? मला दोन मुले आहे, म्हणजे तुम्हाला माहीत आहे मुले असले तर मी नाही ठेवणार, कारण मुलेकडून आईला उचलून जायचं म्हणजे पाप आहे. म्हणजे पाप नाही, पुण्य होणार. मी ॲडव्होकेट आहे, आम्ही तुम्ही ॲडव्होकेट पेनसेकर नाव आहे त्याच्या, आणि चांगला माणूस, एक नंबर सज्जन माणूस, कधी तो खोटा केस पण घेणार नाही, खोटा सांगणार नाही. तर ठीक आहे, भेटतो. आला, माऊलीला ठेवली आमच्याकडे. चार सहा महिने झाले, माऊलीची जरा तब्येत बिघडली बिघडली. पण ते माऊली आमच्या मॅनेजरला सांगते माझ्या मुलाला बोलवा की माझी आता तब्येत बरोबर नाही आहे. तर मुलाला फोन केला, पण मुलाने मुलांनी काय ऐकलं नाही, कोण आले नाही. मग ते मॅनेजरनी मला सांगितलं, बाबा ते तुम्ही वकील थ्रू मा आईला पाठवली होती, पण त्याचे आई सांगते अख्खा दिवस जेवण पण करत नाही, मला मुलगा मुलाला पाठ बोलवा. आणि मी बोलवलो पण त्या माझे ऐकत नाही, मला हरकत नाही. मी त्याला फोन लागला वकिलाला, जसं हरिश्चंद्र भाऊ, त्याला सांगितलं बाबा तुम्ही ते बा माऊलीला घेऊन आले होते, इथे ठेवली आहे, पण त्याच्या मुलाला सांगा त्याला भेट करून घ्या, दुसरं काय त्याला अपेक्षा नाही काय, पण त्याची तब्येत नाजूक आहे तर तुम्ही भेट करा. पण मग मी फोन केला, त्यांनी वकीलनी पण फोन केला, पण त्याचे ऐकलं नाही. मग मी फोन केला, मग देखो तुमची आईला तुम्हाला भेटायचं आहे, काय घ्यायचं नाही तुम्हाला, कारण त्याला जेवण मिळतो, दोन टाईम नाश्ता मिळतो आणि पंखाच्या खाली ते झोपते, काय त्याला त्रास नाही, पलंग आहे, पण तुम्हाला भेटायचं तर भेट करायला काय नुकसान आहे? नाही ठीक आहे ना बाबा, मी रविवारी सुट्टी आहे, मला येणार. मग ठीक आहे चलो रविवारी. मी त्याला सांगितलं रविवारी येणार, तर बरोबर साडे अकरा बारा वाजता गेले आणि ते आईकडे बसले. काय तू मला बोलवलं होता? रागाने बोलला. नाही नाही मला बोलवायचा उद्देश माझा काय नाही आहे. तो बोला तुला इथे काय त्रास आहे? नाही बोला इथे तर एकदम मस्त आहे, मी घरीपासून इथे मजा येते मला, माझी तब्येत पण चांगली झाली आहे पहिल्यापासून, मला काय त्रास नाही. पण मला एक सांगायचं आहे तुम्हाला की बाजूमध्ये खोली आहे ना, तिथे एक पंखाची गरज आहे.
तुला तुला काय करायचं ते पंखा आहे, तुला तर पंखा आहे ना, पण मला आहे, पण समजा उद्या तुम्हाला यावं लागेल तर तुम्हाला तिकडे पंखा असला तर चांगला आहे. म्हणजे आई काय विचार करते, माझ्या मुलाला त्रास नको व्हायला पाहिजे, पण त्या त्यांनी बोलून पंखा सांगितला. तर आम्हाला तो पंख्याची गरज नाही, कारण आमचे गोडाऊन भरलेले पंख्याचे, आम्ही कोणाला देतो पंखे, बोलून बोलून देतो. तो मॅनेजरला बोलवला, मॅनेजरला बोलला तुमको पंखा दे, नहीं बोला हमको नहीं दिया. तो बोला हमारी माँ कैसी बोली, तुम्हारी माँ को बोले हमको क्या मतलब है, आम्ही त्याला सांभाळतो, आम्ही काय तुमच्याकडून पाच रुपये मागत नाही, ते घेत नाही. आता तुमची आई काय तुम्हाला सांगते, मला काय करायचं आहे. तर तो मॅनेजरला जरा वाईट वाटला, आम्ही मागितला नाही ना, मग आमचं नाव का बदनाम करते, सेठला माहीत पडली तो मला काढून टाकायला बोलतोय. मग त्या बोलला माय मी तुम्हाला अशासाठी बोलला की तुम्हाला यावं लागेल, म्हणजे मुला आई मुलाची किती ध्यान ठेवते बघा, की भविष्यामध्ये तुम्हाला यावं लागलं तर बाजूची जी खोली आहे, पण ते गोडाऊन होता, त्याच्यामध्ये पंखाची गरज नाही म्हणून मी लावला नाही, बाकी जिथे पंख्याची गरज आहे तिथे पंखे लावले होते. तर सांगायचं उद्या जे आवडीला घरातनं काढली तरी तो आई मुलांचाच विचार करते की माझ्या मुला भविष्यामध्ये इथे आला तर त्याला पंख्याची सोय करून देऊ. तर हे आई वडिलाला तुम्ही जर आश्रममध्ये पाठवणार कसं सुख मिळेल तुमच्या घरात मला सांगा. पण हरिश्चंद्र भाऊला मी सांगतो की आम्ही हे नाईलाजाने इथे ठेवते, आता त्याचा मुलगा सांभाळत नाही तर म्हाताऱ्याने काय करायचं, रोडवर बसायचा, म्हणजे नाव तो आमच्या बदनाम होता ना की बघा हिंदूमध्ये हिंदू के लोग देखो माँ बाप को छोड़ देते हैं, ऐसे रस्ते में पड़े, हमारे से नहीं सहन होता, उसके लिए ऐसा आश्रम एक नहीं है बहुत है. और मैं ऑफिशियल अनऑफिशियल भी बोलता हूँ कि किस कोई नहीं संभालते मेरे पास लेके आओ, हमको एक रुपया की अपेक्षा नहीं है. एक गोविंद बार दशरथ महाराज भी कुछ नहीं बोलते मुझे दो, कोई व्रत आया उसको बोला पाँच हजार दिया तो रखेगा नहीं, हमारा सिद्धांत है. फिर प्रेम से कोई दिया तो हमको वांदा नहीं है, मगर नहीं तो हमको नहीं मांगता है, नहीं तो क्या बोलता है हमको फोकट नहीं खाना, नहीं खाना तो दो तुम. तर सांगायच्या उद्या वृद्धाश्रमची गरज नाही आहे, पण नाही इलाजाने हे करावं लागतो. आणि असे आपल्याकडे चौदा आहे, कोणी आला रात्री दिव बेरात्री तर आपण ठेवतो. मुली पण कोणी आली लहान पाच वर्षाची, दहा वर्षाची, बारा वर्षाची, चौदा वर्षाची विधवा आली त्याला पण फुकट ठेवतो. त्यांनी काम होत असेल तर करायच्या, नाही होत असेल तर जय भगवान, खायच्या प्यायच्या मजा करायची. आणि आजूबाजूला मंदिर असो, मंदिराचं नाव देवाचं नाव घ्या म्हणजे तुमच्या संख्येला. तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे की आमच्या सर्व आश्रमामध्ये काही दुःख नाही आहे, काही तोटा पडत नाही देवाची कृपाने. जिथे लोक आवर्जून द्यायला येते, कारण ते विनामूल्य आहे म्हणून. पैसे असले तर द्यायला द्यायला नाही येणार, पण विनामूल्य आहे म्हणून लोक समजते फुकट कसं चालवणार. आज घर चालवायच्या म्हणजे माझ्या घरात दहा लाख रुपयाचा बिल येतो, सव्वा लाख लाईटाचा बिल येतो, सव्वा लाख रुपये महिन्याचा, बावीस पंचवीस तो एसी आहे, आणि हे नाकापासून तो नाकापर्यंत सव्वा लाख रुपये मात्र लाईटचा बिल. विचार करा तुम्ही, मग दुसरा काय लागत नसेल माणसाला, अकरा ड्रायव्हर आहे, किती काय लागत असेल. तर हे आपले भाग्य आहे, आईवडिलांचे आशीर्वाद आहे. आणि मी दशरथ महाराजला पण सांगतो, त्यांचे पण आईवडिलांचे आशीर्वाद आहे म्हणून हे सेवा करायला मिळालेली आहे, त्यांच्या मुलाला पण सेवा करायला मिळाली आहे. आणि मी सांगतो हेच देव आहे, मंदिरात देव नाही, माझे एस हजार मंदिर आहे, पण मी कधी देवासून बोललो नाही आहे, पण इथे बसून बाजूला बसून तुमचे डॉक्टर कांबळे साहेब बरोबर बसलो आणि ते त्यांच्या गोष्ट व्यथा ऐकत होतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.